श्रीरामपूर हादरला! नामांकित शाळेतील शिक्षकाकडून अल्पवयीन मुलींवर अत्याचार, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. विद्यार्थ्यांना सुसंस्कार देणाऱ्या शाळेतच आता चिमुरड्या मुली असुरक्षित असल्याचे धक्कादायक वास्तव श्रीरामपुरात समोर आले आहे. 1950 सालापासून म्हणजेच गेल्या 75 वर्षांपासून श्रीरामपुरात शिक्षण क्षेत्रातील कार्यरत असलेल्या त्या नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत एका वर्ग शिक्षकानेच चार अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कुकर्मी शिक्षक सचिन गोणारकर याला तात्काळ बेड्या ठोकल्या आहेत. शिक्षकी पेशास काळीमा फासणारा सचिन गोणारकर या कुकर्मी नराधम हा पीडित मुलींचा वर्गशिक्षक होता. याचाच गैरफायदा घेत त्याने वेळोवेळी वर्गातील इतर चिमुरड्या मुलींशी देखील अश्लील चाळे करून त्यांच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती पीडित अल्पवयीन मुलींनी आपल्या पालकांना सांगितल्यासमोर आल्यानंतर आपल्या पोटच्या गोळ्यांसोबत घडलेला हा घृणास्पद प्रकार ऐकून पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि पीडित अल्पवयीन मुलींच्या पालकांनी तातडीने श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गाठून अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधम शिक्षकाविरोधात पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी देखील या प्रकरणी तत्परता दाखवत आरोपी शिक्षक सचिन गोणारकर यास तात्काळ ताब्यात घेत याच्याविरुद्ध पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. शहरातील एका नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत सुरू असलेल्या हा घृणास्पद प्रकार आल्यानंतर या नराधम शिक्षकाने इतरही काही मुलींसोबत अशाच प्रकारचे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येत असल्याने पालकांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण झाले असून अशा नराधम शिक्षकाला कठोरात कठोर शासन व्हावे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी श्रीरामपूर प्रतिनिधी इम्रान शेख.
श्रीरामपूर शहरातील एका शाळेमध्ये दुसरीच्या वर्गावर वर्ग शिक्षक असलेला शिक्षक नामे सचिन महाजन गोणारकर याने त्याच्या वर्गातील एका विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याबाबतची घटना घडली होती. सदर विद्यार्थिनीने हा प्रकार तिच्या आईला सांगितल्यानंतर आईने त्याबाबत इतर पालकांशी संपर्क केला. इतर पालकांनी त्यांच्या मुलींकडे चौकशी केल्यानंतर आणखी 2-3 मुलींवर अत्याचार झाल्याबाबतची घटना समोर आलेली आहे. सदर बाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोक्सो आणि BNS कलम 64 अन्वये गुन्हा दाखल करून संबंधित शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकाराबाबत सखोल तपास करण्यात येत असून त्यांनी आणखी काही असे प्रकार केले का याबाबतही महिला अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात येत आहे.